share market असेल, शेअर मार्केटमध्ये आम्ही intraday फ्युचर ऑप्शन तर अजिबात नाही शिकवत. किंवा असं सेबीचं मत आहे की ninety three percent people are losing money in intraday and future option.
हां.
आणि निखिल कामत असं म्हणतात की जे दहा लोक पैसे कमवतात स्टॉक मार्केटमध्ये त्यातले नऊ लोक एफ डीला सुद्धा बीट करत नाहीत, म्हणजे त्यापेक्षा लेस रिटर्न कमवतात.
ओह!
म्हणजे राहिला प्रश्न प्रॉबिलिटी ऑफ सक्सेस किती आहे, तर probability of success one percent पण नाही आहे.
हां.
मग अशा ठिकाणी मला मी म्हणेल की लोकांना की बाबा तुम्ही intraday फ्युचर ऑप्शनपासून लांब राहा.
नाही आहे, बरोबर आहे. हां.
Investing is a good option. Stock मार्केटमध्ये इन्व्हेस्टिंगमधनं खूप पैसे बनवू बनवू शकतात, बनवलेले आहेत आणि आमची लोकं बनवतात पण.
okay.
मग आम्ही ते stock market इन्व्हेस्टिंग पण शिकवतो.
ओके.
कशा पद्धतीने तुम्ही स्टॉक आयडेंटिफाय केला पाहिजे, कसं सेक्टर शोधलं पाहिजे, कोणकोणत्या फंडामेंटली गोष्टी बघितल्या पाहिजेत, कोणकोणत्या टेक्निकल गोष्टी तुम्ही त्याचं पाहिल्या पाहिजेत आणि तुमच्याकडं मल्टी बॅगर कसा येऊ शकतो, असं खूप साऱ्या वेनी म्हणजे असं म्हणूयात की एक इंटेलिजंट फायनान्शियल डिसिजन्स घेण्यासाठी परफेक्ट माणसाला बनवण्याचं ट्रेनिंग आम्ही देतो आणि त्या कामी आम्ही लोकांना हेल्प पण करतो.
ओके. हां. वाह!